लंके साहेबाच्या नावावर न लंके साहेबाच्या नावावर न होतय तुतारीचा प्रचार ग शेजारींचं के बाई, होतय तुतारीचा प्रचार ग शेजारींचं के बाई. तुतारी निवडून आल्यावर न, तुतारी निवडून आल्यावर न काम होते न भरपूर ग शेजारींचं के बाई, काम होते न भरपूर ग शेजारींचं के बाई. मतदानाला बाई मी जाते, मत तुतारीला बाई मी देते, मतदानाला बाई मी जाते, मत तुतारीला बाई मी देते, मत तुतारीला बाई देते ग शेजारींचं के बाई, मत बाई तुतारीला ग देते ग शेजारींचं के बाई. तुतारी निवडून आल्यावर न, तुतारी निवडून आल्यावर काम होते न भरपूर ग शेजारींचं के बाई, काम होते न भरपूर ग शेजारींचं के बाई. लंकेश साहेबाच्या नावावर न, लंकेश साहेबाच्या नावावर होतय तुतारीचा प्रचार ग शेजारींचं के बाई, होतय तुतारीचा प्रचार ग शेजारींचं के बाई. पानात पान मसाली पान, पानात पान मसाली पान, सासू सुनाला सांगती, आत्याबाई आपली तुतारी किती छान छान छान, आली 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 तुतारी आली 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 तुतारी आली. वाटी चिवडा वाटी.